लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्याच्या नांदगाव येवला सीमेवरती अगस्ती मुनी ऋषींचे वास्तव्य असलेल्या अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसापासून होतं. या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्यानंतर या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला असून दुसऱ्या बिबट्याच्या शोधात वन विभागाने पुन्हा पिंजरा या परिसरात लावला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंकाई टंकाई किल्ल्यावर व परिसरात दोन बिबट्यांचे वास्तव्य अनेक दिवसापासून होतं. त्यामुळे या संदर्भात नागरिकांनी तक्रार केल्यावर या ठिकाणी शनिवारी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी पिंजरा लावण्यात आला. या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला असून दुसऱ्या बिबट्याच्या शोधात वन विभागाने पुन्हा पिंजरा या परिसरात लावला आहे. परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून खरीप पिके जोमाने वाढली असून यामुळे शेतावर शेतकऱ्यांना जाण्यासाठी कठीण झालं आहे. एक बिबट्या पिंजऱ्यात आला असला तरी अजून दुसऱ्या बिबट्याची दहशत कायम आहे. अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला घनदाट झाडीत बिबट्याचे दर्शन झालं होतं. अंकाई किल्ल्यावर श्रावण महिन्यात पर्यटकांची वर्दळ असते. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या अंकाई किल्ल्यावर ट्रॅकिंगला गेलेल्या पर्यटकांना बिबट्या नजरेस आला होता. वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावला. बिबट्या संदर्भात प्रबोधन केलं. दरम्यान अंकाई टंकाई किल्ल्याजवळ 4 ऑगस्ट 2024 रोजी ट्रॅकिंग करत असताना मनमाड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबड, गणेश वाव्हळे, डॉक्टर भागवत दराडे यांना बिबट्याच्या हालचाली निदर्शनास आल्या. प्रत्यक्षात बिबट्या निदर्शनास आला. त्यावेळेस वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांनी सांगितलं की अंकाई, विसापूर, कातरणी, वडगाव, पंगू रात्री परिसरातील नागरिकांनी परिसरात शेती काम करत असताना सावधानगी बाळगावी व श्रावण महिना चालू झाला असून या काळात नागरिक भाविक देवदर्शनाला व पर्यटनाला अंकाई टंकाई किल्ल्यावर येतात. त्यामुळे सगळ्यांनी ट्रेकिंग, देवदर्शन, डोंगर भ्रमंती करताना किंवा डोंगरावर तिचा त्यांना व परिसरात रात्री अपरात्री काम करत असताना सावधानगी बाळगावी, असे वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी पत्रकारांना माहिती दिली. अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कातरा किल्ला, हडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वावर बिबट्याचा आढळून येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. अखेर वन विभागाने नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी 7 वाजता पिंजऱ्यामध्ये जेवण घातलं होतं, अशी सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र समाजसेवक भागवत झालटे यांनी समाज माध्यमांना दिली. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.